हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला तुमचा महिन्याचा पगार पुरत नसेल, तुमची सॅलरी तुम्हाला जर महिनाभर पुरत नसेल तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक रुपया जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या पगाराच्या दिवशी अशा ठिकाणी ठेवायचा आहे, त्यामुळे आपले श्रीमंतीचे योग हे सुरू होतील आणि आपला पैसा दुप्पट होईल आणि त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपण धनवान सुद्धा होऊ शकतो. तर असा हा एक उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, महिन्याचा पगार हा ज्यांना पुरत नाही, म्हणजे महिना अखेरपर्यंत तुमच्याकडे पैसा शिल्लक राहत नाही, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे सेव्हिंग शिल्लक राहत नाही, तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा येतो. पण पैसा घरामध्ये आला की तो स्थिर राहत नाही, म्हणजे टिकत नाही. पैसा जर तुमच्या हातामध्ये आला तर तो कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या हातामधून जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, म्हणजे तुमच्या हातामधनं सुद्धा पैसा हा जास्त खर्च होत असेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातनं लक्ष्मी काढता पाय घेत असेल. तर बघा, कुठल्याही प्रकारचं कारण असू शकतं, कुठलाही तुमची अडचण असू शकते आणि त्या अडचणीमुळं तुमचा पैसा हा खर्च होत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या हातामध्ये अलक्ष्मी असेल आणि आलेला पगार जर तुम्हाला पुरत नसेल, भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा जितके आपण कष्ट करतो, मेहनत करतो आणि त्याचा योग्य तितका मोबदला जर आपल्याला मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जर वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये त्यामुळे गरिबी असेल, दारिद्र्य असेल, तर अशा वेळेला किंवा अशा समस्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला केव्हा करायचा आहे, तर तुम्हाला हा उपाय तुमच्या पगाराच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे ज्या दिवशी तुमची सॅलरी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होते तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्या हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकायला सुरुवात होईल आणि पैशामध्ये दुपटीने वाढ होईल. तर हा उपाय केल्यानंतर तुम्ही धनवान बनण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा हे आपण आता पाहूयात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमचा पगार येतो, म्हणजे पगार कधी कधी तुम्हाला एक तारखेला येतो किंवा मंथ एंडला तुमचा पगार येत असेल, तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पगारामधनं तुम्हाला पाचशे किंवा हजार रुपये तुमच्या घरी घेऊन यायचे आहेत. आता तुमचा पगार तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत असेल, म्हणजे तुमच्या बँकेमध्ये ऑनलाईन जमा होत असेल, तर अशा वेळेला आपल्याला एटीएम मधनं पैसे काढायचे आहेत आणि ज्या ठिकाणी तुम्हाला इन हँड तुमचा पगार मिळत असेल, म्हणजे इन हँड तुम्हाला जर तुमची सॅलरी मिळत असेल, हातात तुम्हाला तुमचा पगार मिळत असेल, तर अशा वेळेला तुम्ही तुमचा संपूर्ण पगार तुमच्या घरी घेऊन यायचा आहे.
किंवा तुम्ही त्यातलं जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला पाचशे किंवा हजार रुपये तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमच्या देव देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप धूप लावायचा आहे आणि त्यानंतर हा पगार जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोर ठेवायचा आहे आणि मनोभावे नमस्कार करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, मी कष्ट मेहनत करून हे जे पैसे आहेत किंवा हा जो पगार आहे तर तो मी माझ्या हातामध्ये आलेला आहे, तर त्यातला एक वाटा किंवा एक भाग मी तुझ्यासाठी काढून ठेवत आहे, तर तुझी सदैव कृपादृष्टी माझ्या कुटुंबावरती अशीच राहू दे आणि माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर कायम टिकून राहू दे अशी प्रार्थना तुम्हाला कुलदेवीला करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला आपल्या पगारातले एक अकरा रुपये बाजूला काढून घ्यायचे आहेत. अकरा रुपये बाजूला काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक डब्बा करायचा आहे आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला कुलदेवीच्या नावाने दर महिन्याला पगार झाल्यानंतर त्या डब्यामध्ये तुम्हाला हे अकरा रुपये न चुकता टाकायचे आहेत. आणि डब्यात टाकत असताना कुलदेवीला प्रार्थना करून सांगायचं आहे की मी माझ्या पगारातला एक हिस्सा किंवा एक भाग जो आहे तर तो तुझ्यासाठी बाजूला काढून ठेवलेला आहे, तर तुझी सदैव कृपा माझ्या घरावरती माझ्या कुटुंबावरती राहू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि ते अकरा रुपये तुम्हाला त्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा डबा तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. देवघराच्या खाली जिथे तुम्ही तुमचं देवघराचं सामान किंवा पूजेचं सामान जिथे स्टोअर करता तिथे तुम्हाला हा डबा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या डब्याला झाकण वगैरे लावायचं आहे आणि व्यवस्थित हा डबा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि दर महिन्याला म्हणजे प्रत्येक महिन्याला जेव्हा जेव्हा तुमचा पगार तुमच्या अकाउंटमध्ये किंवा तुमच्या हातामध्ये येत असतो तर त्यावेळेला तुम्हाला सेम सांगितल्याप्रमाणेच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या पगाराच्या दिवशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो कोणता दुसरा दिवस असेल त्या दिवशी लवकर उठायचा आहे, अंघोळ करायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश जो आहे तर तो स्वच्छ तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्या घेतल्यानंतर तुम्हाला तो कलश तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. कलशावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि पाच रेषा हळदी कुंकवाच्या सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत. तर त्यानंतर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती एक लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. एक रुपया तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे. तीन वेळेला श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर एक वेळेला फलश्रुती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे आणि यासोबतच तुम्हाला नवार्णव मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आणि हा नवार्णव मंत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे आपल्या स्वा स्वामी समर्थांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये मिळेल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला श्री सुक्तम आणि नवार्ण मंत्र हा मिळेल. तर तिथे पाहून तुम्हाला हा म्हणायचा आहे. त्यानंतर हा एक रुपया जो आहे तर तो एक रुपया आपल्याला याचं काय करायचं आहे, त्या एक रुपयाच्या नाण्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीला, धनाच्या लक्ष्मीला म्हणजे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी भरपूर कष्ट मेहनत करतो, भरपूर प्रयत्न करतो, तरी सुद्धा मला माझा महिन्याचा पगार पुरत नाही आणि त्यातनं मला म्हणावं तसंच इन्कम किंवा उत्पन्न मिळत नाही आणि पैसा मला पुरत नाही, अशी अडचण तुम्हाला सांगायची आहे. आणि तुमचा जो काही बिझनेस असेल, नोकरी असेल तर त्यातून आलेला पैसा हा टिकत नाही, अशी प्रार्थना तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला करायची आहे. आणि गणपती बाप्पांना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे अभिमंत्रित केलेलं जे नाणं आहे तर ते तुम्हाला तिथे ठेवून द्यायचं आहे, एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी लवकर उठायचं आहे, सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला उपाय करायचा आहे. एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, अगदी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर तुमची इच्छा आणि तुमची अडचण व्यक्त करून हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला या कलशामध्ये टाकायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक रुपयाच्या नाण्यावरती सांगितलेल्या सर्व सेवा करायच्या आणि ते नाणं तुम्हाला रोज कलशामध्ये टाकायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला कंटिन्युअसली अकरा दिवस करायचा आहे. म्हणजे ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तर तो अकरा दिवस तुम्हाला करायचा आहे आणि एक एक रुपयाचं दररोज नवीन नाणं घ्यायचं आहे, त्याच्यावर सेवा करायच्या आणि प्रत्येक वेळेला ते नाणं तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आणि बाराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अकरा रुपयाचे जे नाणे आहेत तर ते तुम्हाला संपूर्ण त्या कलशामधनं काढून घ्यायचे आहेत. एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे आणि ते कलशातलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. अंगणामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला झाडाला किंवा तुळशीला घालायचं आहे. आणि त्यानंतर अकरा रुपयाच्या नाण्यांची जी पोटली आहे तर जेव्हा तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाणार तेव्हा तुमच्यासोबत ती घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला याचं गुप्तदान त्या मंदिरामध्ये करायचं आहे. जो उपाय तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलेला आहे, जो महिन्याचा पगार झाल्यानंतर अकरा रुपये आपल्याला प्रत्येक महिन्याला वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवायचा आहे आणि कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाणार तुम्ही तेव्हा ते सोबत तुमच्या पैसे घेऊन जायचे आहेत आणि कुलदेवीच्या समोर तुम्हाला हे गुप्तदान त्याचं सुद्धा करायचं आहे किंवा कुलदेवीची ओटी भरताना तुम्हाला ते तिथे पैसे खर्च करायचे आहेत किंवा तुम्ही दान केले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक वर्षी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन तिचा मान पान हे करायचं आहे, मान सन्मान तिचा करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुम्ही नक्की चमत्कार बघाल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला दिसून येईल. श्रीमंतीचे योग तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतील, पैसा तुमचा दुप्पट होईल आणि हा उपाय तुम्हाला धनवान सुद्धा इतका बनवेल आणि श्रीमंतीचे तुमचे योग हे सुरू होतील. इतका हा प्रभावशाली असा हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.